एक ऐतिहासिक ठरेल अशी मोठी बातमी आहे, कारण एका संशोधनामुळे प्रचंड मोठी क्रांती घडणार आहे. आपल्या कोणत्याही अवयवाचा वापर न करता आता आपल्याला कोणतंही डिव्हाइस वापरता येणार आहे, अशा पद्धतीचं एक भन्नाट संशोधन झालेलं आहे. केवळ विचारांच्या सहाय्याने म्हणजेच मेंदूच्या सहाय्याने आपल्याला आपले मोबाईल, कम्प्युटर आणि असलं कोणतंही डिव्हाइस हे वापरता येईल. फक्त विचार करून फोन, पीसी असं कुठलंही डिव्हाइस वापरणं हे आता शक्य होऊ शकतं, कारण मानवी मेंदूमध्ये चिप प्रत्यारोपण करण्याचा पहिला प्रयोग यशस्वी झाल्याचा दावा करण्यात आलाय. एलॉन मस्क यांच्या न्यूरालिंक स्टार्टअप यांनी ही ऐतिहासिक अशी कामगिरी केलेली आहे आणि एलॉन मस्क यांनी एक्स पोस्ट केली आहे आणि हे प्रत्यारोपण यशस्वी झालंय असा दावा केलाय. मेंदूमध्ये चिपचं प्रत्यारोपण ज्या रुग्णाच्या मेंदूमध्ये हे करण्यात आलेलं आहे त्याची प्रकृती सुद्धा सुधारती आहे, याबद्दलची माहिती दिली गेली आहे. प्रत्यारोपणाच्या नंतर मेंदूमध्ये न्यूरॉन स्पाइक दिसत असल्याचा हा दावा होतोय. त्यामुळे मेंदूद्वारे थेट नियंत्रणाच्या चिपला टेलिपॅथी असं नाव सुद्धा देण्यात आलंय. इलॉन मस्क यांनी या पद्धतीची घोषणा सुद्धा केलेली आहे. तर ही आताची मोठी बातमी आपण बघतोय आणि याचे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी दीपक आहेर आपल्या सोबत आहेत. दीपक, काय अपडेट्स आहे, कसं आहे नेमकं हे संशोधन आणि काय त्याचा उपयोग करता येणार आहे?
नक्कीच ऐतिहासिक असं हे संशोधन न्यूरोलिंक या स्टार्टअप कंपनीकडून, इलॉन मस्कच्या कंपनीकडून करण्यात आलेलं आहे आणि ही क्रांती घडवणारी अशी घटना आहे. 2016 साली न्यूरोलिंकचं जेव्हा स्टार्टअप झालं होतं त्यावेळेस बऱ्याच USच्या कंपनीज होत्या, त्यांनी विरोध केला होता, कारण याचे डिरेक्टली ह्युमन ट्रायल्स करण्यात येणार होते. आणि आता ही जी पहिलं न्यूरोलिंकची चिप आहे जी इन्सर्ट केली गेली आहे ब्रेनमध्ये आणि ती पूर्णपणे यशस्वी झाल्याची माहिती इलॉन मस्क यांनी एक्सपोज करून दिली आहे आणि मेंदूमध्ये न्यूरॉन स्पाईक दिसत असल्याचा दावाही त्यांनी केला गेला आहे. आणि याचा मोठा फायदा सुरुवातीच्या फेजला असा होणार आहे की पॅरालिसिस कंट्रोलसाठी याचा उपयोग सुरुवातीला करण्यात आलेला आहे आणि आपल्या मेंदूमध्ये जे न्यूरोलिंक असतात त्याच्यामध्ये किती एनर्जी असते किंवा किती ऊर्जा असते आणि ती ऊर्जा कमी जास्त कशा प्रकारे होते त्याचं संपूर्ण मॉनिटरिंग या चिपद्वारे सुरुवातीला करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर या ॲक्यूट सायकोसिस, स्किझोफ्रेनिया असे वेगवेगळे जे मेंदूचे विकार आहेत, जे सायकॅट्रिक प्रॉब्लेम्स आहेत, त्यांचाही डायग्नोज करण्याचा प्रयत्न त्यांना सेकंड फेजमध्ये या न्यूरोलिंकच्या चिपद्वारे करण्यात येणार आहे. आणि सुरुवातीला ही जी कंपनी जेव्हा स्टार्टअप झाली होती तेव्हा $5 बिलियन कंपनीचा जेव्हा एस्टिमेट आहे त्यांनी दिलेला होता आणि त्यानंतर गेल्याच वर्षी ह्या कंपनीला आणि ह्या ट्रायल्सला FDAने जे आहे ते क्लिअरन्स दिलं होतं, अमेरिकेच्या FDAने त्याला क्लिअरन्स दिलं होतं. पण सध्या हे यशस्वी प्रयोग जो झालेला आहे त्याच्यानंतर याच्यामध्ये मोठी क्रांती घडणार आणि नंतरच्या लास्ट फेजमध्ये या चिपद्वारे आपण आपला फोन, पर्सनल कम्प्युटर, लॅपटॉप असे डिव्हाइस याचंही कंट्रोल आपल्या डिरेक्टली आपण घेऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये ह्या न्यूरोलिंकचा उपयोग सिक्युरिटी सेक्टरमध्ये पण नंतर करण्यात येणार आहे. पण सुरुवातीला असं सांगण्यात आलेलं आहे की सुरुवातीला हे फक्त जे ब्रेनचे डॅमेजेस आहेत, जे मेंदूचे विकार आहेत, जसं ॲक्यूट सायकोसिस आहे, स्किझोफ्रेनिया आहे, आणि मूड चेंजेस, बायपोलर डिसऑर्डर आहेत याच्यातही त्याचा मोठा फायदा होईल. आणि आपण बघू शकतो की आज जगामध्ये 2 बिलियन असे लोक आहेत ज्यांना मेंदूचे काही ना काही विकारांनी ते ग्रस्त आहेत, काही ना काही विकारात त्यांना त्रास आहेत आणि सध्या ते फक्त मेडिसिन्स आणि मेडिकेशनद्वारे त्यांची ट्रीटमेंट होती. पण सध्या अशी कोणतीही यंत्रणा आजपर्यंत उपलब्ध नव्हती जे डायरेक्टली आपल्या मेंदूमध्ये फोकस करून, MRIच्या नंतर अशी कोणतीही संकल्पना नव्हती जी फोकस करून आतमधले जे मुवमेंट्स आहेत ते चेक करू शकत. पण सध्या जर ह्या न्यूरोलिंकचा उपयोग पॅरालिसिस या अशा मोठ्या आणि विकाराला जर झाला आणि त्याचा फायदा जर झाला, त्याच्यानंतर एक जगात एक मोठी सायंटिफिक क्रांती म्हणजे या न्यूरोलिंक चिपकडे बघण्यात येईल आणि त्यानंतर याचा वाईट जो उपयोग आहे, जो पूर्ण जगभर उपयोग आहे तो सुरू करण्यात येईल. आणि सध्या आपण बघू शकतो की हे जो प्रयोग आहे तो यशस्वी झाल्यानंतर आता जे ह्या कंपनीच्या स्टार्टअपचे जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत ते पूर्ण जास्त वाढण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या मेडिकल कंपनीज, वेगवेगळ्या सायंटिफिक कंपनीज याच्यातमध्ये इन्व्हेस्टमेंट करून या प्रयोगाला आणखी पुढे नेण्याची दाट शक्यता आता वर्तवली जात आहे.
अगदी. दीपक, मात्र हे संशोधन कधीपासून सुरू होतं किंवा ज्या व्यक्तीवरती, ज्या रुग्णावरती हे संशोधन झालंय त्याच्याबद्दल काही माहिती मिळते का? त्याचा वयोगट नेमका काय आहे?
2016ला हे स्टार्टअप इलॉन मस्क यांनी सुरू केलं होतं आणि त्याची संकल्पना सुरुवातीला एवढीच होती की एक इलेक्ट्रिक चिप जी आहे ती ब्रेनच्या साईडला इन्सर्ट करून आपण वेगवेगळ्या ब्रेनचे जे न्यूरॉन्स असतात, आपल्या ब्रेनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्यूरॉन्स असतात, ते डिरेक्टली आपल्या स्पायनल कॉर्डला आणि आपल्या पूर्ण शरीराचं कंट्रोल घेत असतात.
बरोबर.
आणि पॅरालिसिस अशी एक जो आजार आहे तो आपला ब्रेनचा पूर्ण, आपल्या पूर्ण बॉडीचा जो पार्ट आहे तो निकामी करून टाकतो आणि ते फक्त आणि फक्त न्यूरॉनच्या इन्क्रीज किंवा डिक्रीज या कारणाने होत असतो. त्याच्यामुळे जेव्हा ह्युमन ट्रायल सुरुवातीला सांगण्यात आले होते, करण्यात आले नव्हते, सांगण्यात आले होते, तेव्हा USचं जो झायलान जे केमिकल यामध्ये वापरलं जातं, झायलान जे केमिकल होतं त्याला USच्या FDAने, अमेरिकेच्या FDAने विरोध केला होता, कारण त्यांनी हेडेक, डिझिनेस, कन्फ्युजन असे खूप सारे प्रकार आणि इनफॅक्ट जास्त झाल्यानंतर माणसाचा मृत्यू होण्याची जी शक्यता आहे ती US Center for Disease Control and Prevention ह्या त्यांच्या सेंटरने वर्तवली होती. पण सध्या गेल्या वर्षीच त्यांना याचा क्लिअरन्स मिळाला, FDAचा क्लिअरन्स मिळाला आणि त्यानंतर त्यांनी ट्रायल सुरू केले आणि ट्रायल्समध्ये आता पहिल्यांदा जेव्हा डिपार्टमेंट ऑफ डॉट या डिपार्टमेंटनी त्यांना क्लिअरन्स दिलं तेव्हा आज असं कळलं की जी पहिली चिप इन्सर्ट झाली आहे ते न्यूरॉन स्पाईक केलं आणि न्यूरॉन स्पाईक होणं ही खूप मोठी गोष्ट असते, कारण न्यूरॉन जर स्पाईक झाले तर त्या व्यक्तीमध्ये जे सिरोटोनिन लेवल असतं डोक्याचं ते वाढणार आणि त्यामुळे मेंदू हा जास्त ॲक्टिव्ह होईल आणि त्याच्यामध्ये टेस्ट करणं आणि कोणत्याही प्रकारची चाचणी करण्यामध्ये तो व्यक्ती किंवा त्याचा मेंदू पूर्णपणे हेल्दी असतो.
अगदी. दीपक, याआधी आपण पाहिलं असेल तर आपले जे ज्येष्ठ वैज्ञानिक होते, ज्येष्ठ शास्त्रज्ञ होते स्टीफन हॉकिन्स, त्यांनी अशा पद्धतीचा वापर केला होता, कारण त्यांचं संपूर्ण शरीर जे आहे ते निश्चल होतं. मात्र अशा पद्धतीचं कुठलंही डिव्हाइस ते वापरायचे, त्याच्यामध्ये आणि यामध्ये काही वेगळा फरक आहे का?
स्टीफन हॉकिंग्स जी टेलिपॅथी, जी नावच दिलं गेलं ह्या चिपला टेलिपॅथी, ही खूप जुनी अशी सिस्टम होती जी फक्त थेरॉटिकल होती, त्याचं प्रॅक्टिकल कधी केलं गेलं नव्हतं. टेलिपॅथीचा बेसिक अर्थ असा होतो की विदाऊट एनी डिव्हाइस, कोणत्याही डिव्हाइस शिवाय एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत कम्युनिकेट, संवाद साधणे. तर असा संवाद जो होत होता तो आपल्या जुन्या शास्त्रज्ञांमध्ये पण मिळतो, पण परंतु जे स्टीफन हॉकिंग जे डिव्हाइस वापरायचे ते फक्त त्यांचे जी आयज ब्लिंक करून त्यांची समोर जी मॉनिटर असायची त्याच्यावर ते अल्फाबेट टाईप करायचे, फक्त ब्लिंकिंग आयज, कारण त्यांचं पूर्ण शरीर निकामी होतं.
हां.
आणि तेव्हा त्यांनी कल्पना केली होती की आपल्या ह्युमन बॉडीमध्ये अशी काही चिप आपण इन्सर्ट करू शकतो किंवा अशी काही यंत्रणा आपण डेव्हलप करू शकतो जेणेकरून आपल्याकडे कोणताही डिव्हाइस नसताना पण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत संवाद साधू शकतो आणि क्लिअरली संवाद साधू शकतो.
हो.
पण त्यांची जी संकल्पना होती ती थेरॉटिकली होती आणि इलॉन मस्कने आता ती खरोखरच प्रॅक्टिकली ती संकल्पना आता प्रॅक्टिकल केली आहे. आणि फर्स्ट ह्युमन ट्रायल नंतर जे न्यूरॉन स्पाईक होतात ते त्याच्यानंतर पूर्ण सायंटिफिक जगामध्ये हे सांगितलं जात आहे की कंपनीकडे इन्व्हेस्टमेंट वाढतील आणि हळूहळू ही जी टेक्नॉलॉजी आहे ही पूर्ण जगामध्ये पसरेल आणि भारतातही येण्याची दाट शक्यता आहे.
अगदी दीपक, म्हणजे आतापर्यंत कल्पनेमध्ये रमणारी आपण सगळी माणसं होतो की अशा पद्धतीचं काहीतरी घडेल, मात्र हे प्रत्यक्षामध्ये घडताना दिसतंय आणि ऐतिहासिक कामगिरी खरं तर ही म्हणायला हवी. अशा पद्धतीचा एक प्रयोग खरं तर लैला नावाच्या एका वेबसिरीजमध्ये सुद्धा झालेला होता, मात्र तशा पद्धतीचं चुकीचं प्रात्यक्षिक आणि चुकीच्या गोष्टी घडू नयेत या सगळ्या संशोधनाच्या नंतर हीच अपेक्षा करूयात. खूप खूप धन्यवाद तुमचे.